एकीकडे जिल्ह्यात अनेक ठिकाणी पाण्याची टंचाई जाणवत असतानाच आज भोगावती नदीला मळी मिश्रित काळपट पाणी आल्यामुळं नदीतील लाखो मासे अक्षरशः तडफडून मेले. हे मासे पकडण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाली होती. मृत मासे पाण्यात तरंगत असल्यानं पाण्याला दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. आज सकाळी भोगावती नदीत मळी मिश्रित पाणी आल्यानं करवीर तालुक्यातील कोगे बहिरेश्वर बंधाऱ्याजवळ नदीच्या पाण्याला प्रचंड दुर्गंधी सुटली होती. दूषित आणि मळी मिश्रित पाण्यामुळे नदीतील हजारो मासे मृत्युमुखी पडले. दरम्यान नदीला दूषित पाणी आल्याची माहिती गावात पसरताच बहिरेश्वर, कोगे आणि परिसरातील गावातून अनेक तरुण बहिरेश्वर बंधारा इथं मासे पकडण्यासाठी जमू लागले. तडफडणारे मासे पकडण्यासाठी ग्रामस्थांची झुंबड उडाली होती. नदीच्या काठाला आलेले मासे नागरिक काठीनं मारत होते. वर्षातून दोन ते तीन वेळा दूषित पाणी नदीत मिसळतं आणि मासे मोठ्या प्रमाणात मरतात. मात्र त्याची काही चौकशी किंवा कारवाई होत नाही. दूषित पाणी आलं कुठून त्याचा शोध घेऊन संबंधितांवर कारवाई करण्याकडं प्रदूषण नियंत्रण मंडळ दुर्लक्ष का करतंय असा प्रश्न यावेळी नागरिकांनी उपस्थित केला. भोगावती नदीचं पाणी उपसा करून परिसरातील अनेक गावातील नागरिकांना पिण्यासाठी दिलं जातं. दुर्गंधीयुक्त काळं पाणी नदीत आल्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळं महे, कसबा बीड, कोगे, बहिरेश्वर यासह परिसरातील नागरिकांनी पाणी उकळून प्यावं असं आवाहन ग्रामपंचायत प्रशासनानं केलंय.